LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आपल्या आपल्या चांगल्या सांगलीचा जुगार आणि नशेच्या विळख्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ऱ्हास व्हायला लागलेला आहे. ह्या नशा आणि जुगाराच्या मागं फक्त व्यसन नाही आहे, तर त्याच्या मागं षडयंत्रसुद्धा आहे. जाणून बुजून ठरवून इथं नशेचा व्यापार चालू आहे. त्यामध्ये गांजा मोठ्या प्रमाणावर आहे, नशेच्या गोळ्या मोठ्या प्रमाणावर आहेत, नशेचे अंमली पदार्थ बनवणारे कारखाने इथं मोठ्या प्रमाणावरती चालू होते आणि हे एकदा नाही तर तीन चार वेळा इथं कारखाने सापडले. तर हे सगळं जे चालू आहे याच्या विरोधात नागरिकांची प्रतिक्रिया आली पाहिजे, नागरिकांनी व्यक्त झालं पाहिजे असं आम्ही विनंती केली होती नागरिकांना. आणि त्यानुसार आम्ही आज सांगलीच्या चौका चौकामध्ये असे बोर्ड लावून लोकांची प्रतिक्रिया घेतोय, त्यांचे याच्यावरती व्यक्त होण्यासाठी सह्या घेतोय आणि काल क्रांती दिनापासून याची आम्ही सुरुवात केली. फार उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला सगळीकडे मिळायला लागलेला आहे. हे सगळं जे मटेरियल तयार होईल हे आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, सांगलीच्या पोलीस प्रमुखांपर्यंत आणि जे कोण ह्या संबंधित विभाग आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि या विरोधात एक जन चळवळ उभी राहील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.